नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVEN मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बंगळुरू हत्या प्रकरणाला नवं वळण, महालक्ष्मीचे एकोणसाठ तुकडे करणाऱ्या आरोपीचा संशयास्पद मृत्यू. पूर्ण व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. महालक्ष्मीची हत्या करणारा संशयित आरोपीचा झाडाला लटकलेला मृतदेह सापडला. बंगळुरू हत्याकांडाला वेगळं वळण, काय आहे हे प्रकरण? एकोणतीस वर्षीय महालक्ष्मीचे एकोणसाठ तुकडे केलेल्या प्रकरणामुळे भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखलं जाणारं बंगळुरू हादरलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महालक्ष्मीच्या हत्याकांडाचा मुख्य आरोपी मुक्ती काजन प्रताप रॉयने आत्महत्या केली आहे. बंगळुरू डी सी पी मध्य शेखर एस टेक्कनवार यांनी बुधवारी पुष्टी केली आहे. रॉय यांचा मृतदेह ओडिशात सापडला आहे. महालक्ष्मीची हत्या केल्यानंतर मृतदेहाचे पन्नासहून अधिक तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवल्याचा आरोप त्याच्यावर होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रॉयने पळून जात असताना गळफास लावून आत्महत्या केली आहे. यामध्ये तो सतत लोकेशन बदलत होता. महालक्ष्मीची हत्याने केवळ बंगळुरूमध्येच नाही तर संपूर्ण देशात खळबळ उडवली आहे. लोके सोशल मीडियावर लोकांचा रोष पाहून हत्येच्या तपासासाठी अनेक पोलीस पथके तैनात करण्यात आली होती. कर्नाटकचे जी परमेश्वराच्या म्हणण्यानुसार पोलिसांना रॉयचे ओडिशामधील ठिकाण सापडले आहे. ते म्हणाले, आम्ही हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे, कारण या हत्ये हत्येने संपूर्ण बेंगळुरू हादरले आहे. या गुन्ह्यात या संशयिताचाही सहभाग असल्याची माहिती पोलिसांनी मिळाली आहे असल्याचे परमेश्वरन यांनी सांगितले आहे. रॉय सतत जागा बदलत होता.